नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
निपाणी इथं श्री हलसिद्धनाथ सहकारी मल्टीस्टेट साखर कारखान्यानं सोळा ते एकतीस डिसेंबर कालावधीत एक लाख चार हजार दोनशे वीस मेट्रिक टन ऊसाचं गाळप केलं. त्यापोटी एकतीस कोटी सत्ता सत्तावीस लाख रुपये बिलाची रक्कम ऊस पुरवठा पुरवठादार सभासद शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली असल्याची माहिती कारखान्याचे अध्यक्ष एम पी पाटील यांनी शुक्रवारी दिली आहे. अध्यक्ष एम पी पाटील म्हणाले, खासदार अण्णासाहेब जोल्ले, आमदार शशिकला जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली कारखान्याचा दोन हजार तेवीस ते चोवीस सालातील ऊस गाळप हंगाम क्षमतेनं सुरू आहे. सत्तावीस ऑक्टोबरपासून पार प्रारंभ झाला असून गाळप होणाऱ्या प्रतिटन ऊसाला कारखान्यानं तीन हजार प्रमाणे दर जाहीर केला. सत्तावीस ऑक्टोबरपासून पंधरा डिसेंबरपर्यंत गाळप झालेल्या ऊस बिलाची पूर्ण रक्कम यापूर्वीच ऊस पुरवठा केलेले सभासद पुरवठादार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली. यापुढेही गाळप होणाऱ्या ऊसाची बिल रक्कम ऊस पुरवठादार शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाईल. दोन हजार तेवीस सालातील सभासद साखर वितरण सोमवार पासून प्रारंभ होईल. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत साखर मिळणार असून सभासदांनी कार्यालयीन वेळेत कार्डची साखर घेऊन जावी असं आवाहनही करण्यात आलं. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.